कियाक काल पोलीस स्टेशनार कुळ्या गेल्ले आम्ही आणि बॉर्डरीचे गेल्ले आम्ही मौल्या चेकपोस्टार चेकपोस्टार पळयतगीर एक दुर्दैवी अशी घटना म्हटल्या दिश्टी पडली ती एंटी थिंग म्हणजे आता इल्लिगल आता ह्या बाबतींत आम्ही गेले इल्लिगल मास्क जे बी हाडटा म्हणून पण uh, जेन्ना आमी परिस्थिती ग्रावंड ग्राउंड जेन्ना आमी पहिले बॉर्डर चेकपोस्टार ये नासना ता डायरेक्ट एक प्रायव्हेट प्रॉपर्टीसून साठी हो एक वाट तयार केली असा माय सिरियस एलिगेशन्स वेर अगेंस्ट द प्रॉपर्टी ओनर अँड द लोकल हू इज सपोर्टींग दॅम कारण गेटीर ये ना कसली वस्तू जर मास्क जर भितर येऊ शकता आणि फॉर एक नॉर्मल हेजेखी फाल्या आर्म्स अँड एम्युनिशन भितर येऊ शकता फाल्या ड्रग्स भितर येऊ शकता त्या वाटेतल्या त्या प्रॉपर्टीतल्या फाले टेररिस्ट कोण असतात त्यावेटेच्या भितर येऊ शकतात आणि माय सिरियस एलिगेशन वॉट आय मेड इन द पोलीस स्टेशन बरं बरोबर म्हापसा जर ती चोरी झाला त्या चोरीकडे त्याच वाटेतल्या धावले असतले जर विचार जर आम्ही तर्क लायतात जर तर खंच्या वाटेन लावू शकता अशा ह्या आम्ही मुद्दाम ते थंय गेले आणि पाच टन मास म्हटल्यार इट्स एन एक मेसिव स्लॉटर आसा असा तरी पाच टन पाच हजार किलो मास म्हटल्यार एक साठ सत्तर गोरवांची मास थंय त्या जाग्यार जमनीर डंप करून दौरलेले असा आय डोंट नो द डॉक्टर्स आर ऑल्सो वेटनरी डॉक्टर्स आर ऑल्सो नॉट रेजिंग अ कन्सर्न ओवर कियाजेनिक भाटांत जमनीर खंय तरी उडोन दोनलेले मास हाडून कोणाक तरी विकून कोणीतरी ते आपल्या सणांतून खाप आणि फर्स्ट ऑफ ऑल इल्लीगल स्लॉटर दर इज अ स्लॉटर हाऊस इन गोवा गोवा मीट कॉम्प्लेक्स जे म्हणतात जर ते लिगल म्हणतात जर हे इल्लिगला किया सरकार काहीच कन्सर्न काय काढिना माय सिरियस हा एक हंबल रिक्वेस्ट करता सरकारा म्हाका दिसता त्या जाग्यार त्याचे फक्त मासाचे तस्करीचेच न्ही तर बॉर्डर ब्रिज करॉलिसी तरी असतली ती सुद्धा दिसतं इंप्लिमेंट करून कायदो तिथे तुका दिसता पॉसिबल असा एक रिक्षा पोलिसांनी अरेस्ट केल्या ती, ती रिक्षा टन रिक्षा जाता तेच एक, ते एक प्रश्न काल पी आय आय हांगा मांडलो तुवें आता एक रिक्षा बरोबर एक रिक्षा धरला त्या रिक्षेर फाटल्यान नंबर प्लेट ना ग्रायडर मारून नंबर त्यांनी काढलेला पण सायडीन एक नंबर असा देड टनाची रिक्षा पाच माल पाच टन त्या गाडयेन ना नातून आणि तीन गाड्या तरी जाय अस लोकली आम्ही आमच्या भुरग्यांक विचारल्या त्या प्रमाणे आणि एक झायलो गाडी एक बलेनो गाडी आशिल्ली थंय आणि एक सस्पेक्टेड गाडयेचो नंबर आयला बट लेट अस नॉट रिव्हिल डेट आमकां अजूनही तथ्य त्याचे पुरव मिळू ना पण अशा आणि दोन तीन गाडयो तरी दिसता आसपाक जाय आणि ह्या दिसांनी दिसलेलं कितें कोण तरी इल्लीगली धरता म्हणून बॉर्डरी वेळ येवपाक बंद झाले म्हणून म्हणून या असे खंय रेडी जायना पण हे असे चलताले हे प्रायव्हेट प्रॉपर्टीनसून चलता कोणाक खबर नासली म्हणून ते कोणाक कोणत्या वेरी सिरियस इश्यू कुळेचं सावड्ड्या एरियेचं जो, जो लोक असा समविचारी लोक असा ते सगळे बेजारान आसात आणि काल मुद्दम म्हणून का थंय आपण वेल्लो आणि आम्ही ती सत्य परिस्थिती आमचे कडेन फोटोज आसात तेजे आणि रियली वेरी सिरियस इश्यू इश्यूएजेर हे टॅकल जावपाकच जाय तुका दिसता तो लँड लॉर्ड कोण असा तो इनोवल असतो डेफिनेटली ब्लेम ब्लेम द लँड ओनर फर्स्ट तो, तो कोणी जाऊ मागीर तो जर आमच्या धर्मा कडेन तो जर आमच्या आस्थे कडेन तो जर आमच्या भावने कडेन जर तर खेळटा तो मागीर फाल्यां कोणी जावं तो गोंयकार जावं तो बायलो जावं कोणी जावं एरिसपेक्टीव ऑफ कास्ट क्रीड एंड रिलीजन हांव म्हणटा त्या मनशाक पहिले ब्लेम करपाक जाय त्या मनशाक पहिली त्या केसीन एक्यूज करत जाय आणि त्या केसीत त्याने लेट इन फायंड आउट बिकॉज इट इज नॉट एन अनमेंड गेट इट इज अ मेंड गेट ते सेक्युरिटी ते, ते, ते लोक थंड राहतात ते चेकपोस्ट असा गेटीच्या पाचशे मीटर भीत हा सगळ्या न्यूज मिडियाक रिक्वेस्ट करत तुम्ही वचून एक न्यूज करचो थंय गेट जाल्या नंतर पाचशे मिटरांचेर तेजे पोस्ट आसा आनी तो रस्तो मुद्दम तुमी पळयात त्या त्या प्रॉपर्टीन आजून कांय डेवलॉपमेंट जाल्लें ना पूण तो रस्तो तुमी पळोवशीत न्ही जाल्यार तुमकां कळटलें ह्या वटेन कितलो यातायात आनी कितल्यो गाडयो येता वयता त्यो देर इज अ प्रॉपर रोड विच हेज बीन मेड ओवर देर इन सायड तुमी फायंड आवट केले कोण ओनर तो ओनर कोण तो आमकांय खबर आसा लोकलचे पुलिसांकूय खबर आसा आनी थंयचे थळावे जे पंचायत बॉडी आसा तेंकाय खबर आसा इट इज अप टू द पुलीस नाव टू फाइंड आउट आम्ही सांगला आमचं सगळे बरोबर असा आणि आम्ही डे बाय डे जर पोलीस हे जर काम करीत आम्ही डे बाय डे नावं घेत राहतले आम्ही व्हॉट व्हॉट इन्फॉर्मेशन आमच्याकडे जे असा ती आम्ही रिव्हील करीत राहतले पण सध्या हा किती म्हणता ही जबाबदारी पोलिसांची पोलिसांनी खरी वचून त्याची चौकशी तर करची इन्सिडंट जाते तो ओनर आता ट्रेसपास केस घालतात सारखे ट्रेसपास केस घालतात दॅट मीन्स त्या दिसा किती पार्टी करून एक्यूज करू ना ट्रेसपास केस घालपास ते असे नी ट्रेसपास केस आसता जेव्हा कोण ना माझं माझ्या त्या प्रॉपर्टी माझी एक प्रॉपर्टी असा माझ्या प्रॉपर्टीन कोण रावना एक आयसोलेटेड प्लेसीर माझी प्रॉपर्टी असा आणि थंय कोण तरी भीत सल्ला मला कळटक ट्रेसपास केस अरे डायरेक्टली ब्लेम कर मरे तुझ्या ते केअरटेकर तुझा जो असा तर तेका पहिली ब्लेम कर मरे तेका पहिली ब्लेम कर त्यानंतर तुझे ते सेक्युरिटी गार्ड्स कोण ले, लेबर आशिलेबर ब्लेम कर लेट देम गो बिहांंड बारेन दे वील स्पीक देन दे वील स्पीक आपण जो लोक ते मास्क घेऊन येतात ना ते आशिले हजर कोणतरी असले कोण पैतालो ते काही करी गजा बरोबर आहे त्यांना खबर असा गाड मासाचे गाड ते पूर्ण खबर असा तो सिक्युरिटी ने दिसा सरळ सांगला आपल्या तोंडान सांगला एक मनीस गाडी आली गेटीर रावली आणि असे ना की ते गेटीर ते तो रूम असा म्हणून गेटीन सुन 500 मीटर भीतर तो रूम असा तो गेटीर गाडी येता गेटीर उभी रावता एक मनीस जंप करून दुर्गावेलन वता चावी घेऊन येता आणि भीतरून चावी काढता दिस शोज प्युअर इनवॉल्व्हमेंट ऑफ द प्रॉपर्टी ओनर प्रॉपर्टी ओनर प्रॉपर्टी केअरटेकर प्रॉपर्टी सेक्युरिटी गार्ड हुएर इट माईट बी हा डायरेक्टली प्रॉपर्टीचा जो ओनर आहे त्याचा ब्लेम करता इट इज अपॉन हिम तू आम्हाला सोडून दी कोण आशिल्लो तो